जे सर्वे करतात त्यांची ऐशी की तैशी. महाविकास आघाडी किमान 160 जागा जिंकेल. जयंत पाटील, बाळासाहेब थोरात, अनिल देसाई यांच्यासोबत आम्ही काल सर्वजण बसलो, यावर चर्चा झाली. 160 जागा आम्ही सहज जिंकू. एक्झिट पोलवर आमचा विश्वास नाही. सरकार मजबूत करायचं असेल तर जिथे सत्ता असते तिथे अपक्ष येतात, त्यांना जिंकायची अपेक्षा आहे म्हणून अपक्षांना बंडलाच्या थैल्या पाठवल्या जात आहेत. आतापासून भाजपाच्या जागा कशा वाढतात हे निवडणूक आयोगाने आम्हाला समजावून सांगावं, मार्गदर्शन करावं. महिलांच्या मतदानाचा टक्का वाढला असेल तर आम्ही त्यांचं स्वागतच करतो. लाडक्या बहिणीची मतं तुम्ही विकत घेतली आहेत का? उद्या कळेल. लोकशाहीमध्ये सांगण्याचा, बोलण्याचा स्वातंत्र्य आहे. जेवढं गौतम अदानी यांना स्वातंत्र्य आहे गुन्हे करून सुटण्याचं, तितकंच सर्वांना आहे.
बात रहे ऐसी है, सत्ता हमारी आ रही है, हमारी सत्ता आ रही है महाराष्ट्र में, और हमें सरकार बनाने से कोई रोक नहीं सकता।
निर्दलीय राउत साहब, सवाल
मुख्यमंत्री
सर, जेपी नड्डा
आपसे ये है, निर्दलीय और बागी उम्मीदवार, ये दो अलग अलग कैटेगरी हैं, इनके लिए आपकी क्या योजना है?
सबसे पहले मैं ये कहूंगा कि हमारे 3 पार्टी के 160 लोग चुनकर आ रहे हैं, 160 कांग्रेस, शरद पवार साहब के एनसीपी और उद्धव ठाकरे के नेतृत्व वाली शिवसेना और हमारे छोटे छोटे घटक दल, उनके 160 विधायक हमारे चुनकर आने के बाद में हम विचार करेंगे ना अभी, लेकिन हमारा सबके साथ संपर्क है। मैं किसी को बागी नहीं मानता हूं। चुनाव लड़ना सबका अधिकार है, कोई बागी नहीं है। चुनाव लड़ना सबका अधिकार है। कोई इंडिपेंडेंट लड़ता है, कोई छोटे छोटे दल का सहारा लेकर लड़ते हैं। जो लोग मजबूत स्थिति में है वो सभी के साथ हमारा डायलॉग चल रहा है।
मुख्यमंत्री के चेहरे को लेकर कहीं कोई चर्चा हो रही है सर?
सर, जेपी नड्डा ने एक पत्र लिखा है मल्लिकार्जुन खड़गे को।
जो आप लोगों ने कल बैठक की उसमें कहीं कोई चर्चा हुई चेहरे को लेकर? क्योंकि कांग्रेस की तरफ से सबसे ज्यादा सीटें उनकी हैं और जीत का दावा किया जा रहा है, सबसे ज्यादा नंबर उनके आएंगे। और जो फॉर्मूला आप लोगों की तरफ से किया गया था कि जिसकी जितनी ज्यादा सीट उसका मुख्यमंत्री।
ऐसा कोई फॉर्मूला अब तक बना नहीं था और ना बनेगा। सब मिलकर नेता चुनेंगे, मुख्यमंत्री पद का नेता चुनेंगे, सब मिलकर बैठेंगे। कोई फॉर्मूले के बारे में अब तक चर्चा नहीं हुई।
सर, मणिपुर की स्थिति को लेकर जेपी नड्डा, सर, मणिपुर की स्थिति को लेकर जेपी नड्डा ने
राऊतसाहेब, एक प्रश्न आहे की काल हयात हॉटेलमधली बैठक पार पडल्यानंतर तुम्ही, जयंत पाटील आणि बाळासाहेब थोरात यांनी एकाच गाडीतून प्रवास केला.
हो, जातो ना आम्ही.
त्या गाडीचं स्टेअरिंग जयंत पाटलांच्या हाती होतं. असं मानावं का की?
आमची महाविकास आघाडी ही एकत्रच प्रवास करते गेला 3 वर्षापासून, आपण पाहिला असेल 3-4 वर्षापासून महाविकास आघाडी ही स्वबळावर सत्तेवर येते आणि जे गाडीत बसले होते त्यातला प्रत्येकजण निष्णात ड्रायव्हर आहे, सारथी आहे, सारथी आहे. आता त्या गाडीमध्ये अजून कोणी बसणार आहे का?
ते आता उद्या कळेल तुम्हाला.
नाही, राऊत साहेब, हे सूचक आहे का की जयंत पाटलांच्या हाती स्टेअरिंग होतं?
हे सूचक कसं आहे, ते उत्तम ड्रायव्हर आहेत, त्यांना उत्तम वाहन चालवता येतं, त्यांना उत्तम वाहन चालवता येतं, हा माझा अनुभव आहे. आणि काही लोकांना ड्रायव्हिंग हे त्यांचं पॅशन असतं. अनेक लोक नेते आहेत, ते स्वतः ड्रायव्हिंग करतात.
नाही, पण राऊत साहेब, जर जयंत पाटील हे उत्तम वाहन चालवत असतील तर ते उत्तम राज्यही चालवू शकतात का?
का नाही चालवू शकणार ते राज्य उत्तम? महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीमध्ये एकापेक्षा एक उत्तम. उद्धव ठाकरे यांना सरकार चालवायचा अनुभव नव्हता, त्यांच्या इतकं उत्तम सरकार कोणीच चालवलं नाही महाराष्ट्रामध्ये. म्हणून तर आम्ही म्हणतो ना की त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सरकार बनवण्याचा प्रयत्न करू म्हणून.
तो सर, ये माना जाए कि आपकी तरफ से उद्धव ठाकरे के लिए जैसा
ठीक है, वो आप अगर मगर की बात मत कीजिए.
आणखी एक विषय होता राऊत साहेब.
चर्चा झाली नाहीये. संजय राऊत काही बोलतात.
असं कोण म्हणताय?
नाना पटोले.
पण मी कुठे म्हणालो चर्चा झाली म्हणून?
कालपर्यंत ते म्हणत होते.
मी कोण?
मुख्यमंत्री नाना पटोले.
पण मी असं म्हणालो का चर्चा झाली मुख्यमंत्री पदावर? आम्ही म्हणालो की सरकार स्थापनेबाबत आमची चर्चा झालेली आहे. त्यांचं ते काय म्हणतात त्याच्यावर तुम्ही मला उलट तपासणी घेऊ नका, सॉरी.
राऊत साहेब, आणखी एक विषय आहे महाविकास आघाडीतला. दक्षिण सोलापूरमधला जो वाद आहे तो इतका चिघळला आहे की एकमेकांची गाडी फोडणं, घरं फोडणं इथपर्यंत भाषा गेलेली आहे.
नाही, त्याच्याविषयी माझ्याकडे काही माहिती नाही. दक्षिण सोलापूरची जागा ही शिवसेनेला अधिकृतपणे सुटल्यावर तिथे अधिकृत उमेदवाराचं जे आहेत महाविकास आघाडीचे, त्यांचं सगळ्यांनी काम करणं अपेक्षित होतं. महाराष्ट्रात ठिकठिकाणी असे काही प्रकार झाले की जागा ज्यांना सुटली त्या उमेदवाराच्या मागे शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस ठामपणे उभी राहिली. काही अपवाद आहेत, त्या संदर्भात आम्ही उद्या निकाल लागल्यावरती एकत्र बसून चर्चा करू.
नाही, पण राऊत साहेब, असं नाव आहे.
राउत साहब, काल
सुशील कुमार शिंदे, प्रणिती शिंदे यांच्या फोटोला जोडे मारण्यापर्यंत आंदोलन केलं.
बघा. लक्षात घ्या की हे का आणि का घडतंय हे एकदा आम्हाला तपासून पाहावं लागेल. सुशीलकुमार शिंदे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या बाबतीत असं घडू नये, पण का घडलंय, लोक का संतापले आहेत, लोक का चिडले आहेत, या संदर्भात आम्हाला माहिती घ्यावी लागेल. माझ्याकडे त्याविषयी पूर्ण माहिती नाही.
2019 में चुनाव में आपका जब भी आपसे बात होती थी तो आपका एक डायलॉग होता था, बड़ा वायरल भी हुआ था, मुख्यमंत्री शिवसेना का.
बारामती में अजित पवार के
ये मैं कल के बाद
हम सब उम्मीद कर रहे हैं कि अगला
नहीं, ये जब मैंने बात कहा था तो चुनाव के नतीजे आए.
तो अब अगला
चुनाव के नतीजे आए कि मैंने पहले भी कहा कि कल 10 बजे के बाद मैं कहूंगा कौन मुख्यमंत्री बनने जा रहा है.
नाही, पण राऊत साहेब, आणखी एक आहे की महिलांचं मतांचं प्रमाण वाढलेलं आहे, तर हा लाडकी बहीण या योजनेचा इम्पॅक्ट?
महिलांचं मतदान वाढलं असेल तर आम्ही त्याचं स्वागत आणि कौतुक करतो. महिला जागरूक झालेल्या आहेत की 1500 रुपये देऊन कोणी आम्हाला विकत घेऊ शकत नाही आणि त्या गुलामी विरुद्ध त्यांनी बहुतेक बंड करून मोठ्या प्रमाणात महिलांनी मतदान केलं आहे. उद्या कळेल काय आहे ते.
महायुति की तरफ से कहा जा रहा महिलाएं ज्यादा वोट दी है तो ये उनका एडवांटेज है, लाडली बहन योजना की वजह
अपक्षांची मदत महाविकास आघाडीला घ्यावी लागू शकते का?
महिलाओं ने अगर ज़्यादा वोटिंग किया है तो उसका स्वागत करना चाहिए.
से।
ये लोकतंत्र है, डेमोक्रेसी है और अगर युवा मतदार महिला वोटिंग को आती है तो उनका स्वागत करना चाहिए.
लेकिन महायुति कह रही है कि लाडली बहना योजना की वजह से हुआ है,
maharashtra में योगी जी का राज नहीं है कि जो पुलिस वाले रिवॉल्वर दिखाकर महिलाओं को वोट करने से रोकते हैं. देखा ना आपने मीरपुर में क्या हो गया? हाँ, तो महाराष्ट्र है, यहाँ महिलाओं को वोट करने का पूरा अधिकार है.
राऊतसाहेब, महाविकास आघाडीला सरकार स्थापनेसाठी अपक्षांची मदत घ्यावी लागू शकते का?
लेकिन एडवांटेज महायुति बोल रहा है कि हमारे पक्ष में है ये।
160 जागा आम्ही जिंकतो. आकडा काय आहे? 160. आम्ही जे काल एकत्र बसून असेसमेंट केलं आहे प्रमुख नेत्यांनी, मी असेन, माझ्याबरोबर अनिल देसाईजी होते आमचे, बाळासाहेब थोरात, जयंतराव पाटील, आम्ही काल प्रदीर्घ आमची मिटिंग झाली. मग आम्ही माननीय उद्धव साहेबांना भेटायला गेलो, तिथे चर्चा केली. त्यानंतर जयंतराव आणि बाळासाहेब थोरात हे माननीय पवार साहेबांना भेटायला गेले, तिथे चर्चा झाली. आज मी पवार साहेबांना भेटण्याची शक्यता आहे. आमचं पक्क मत आहे आणि विश्वास आहे, आम्ही 160 जागा जिंकत आहोत.
सर
आता 160 जागा जिंकल्यावरती राज्यपाल यांनी किती प्रयत्न केले भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली, तर राज्यपालांना ज्या निवडणूक पूर्व आघाडीचं बहुमत आहे त्यांना बोलवावं लागेल.
राऊतसाहेब, पण महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री पदाचा निर्णय मुंबई महाराष्ट्रात होईल की पुन्हा दिल्लीमध्ये सगळ्या घडामोडी?
महाराष्ट्रात होईल, महाराष्ट्रातच होईल. काँग्रेसचे जे प्रमुख नेते इथे येतील त्यांना दिल्लीतून ते मॅन्डेट घेऊनच यावं लागेल. शरद पवार साहेब मुंबईतच असतात, उद्धव ठाकरे साहेब मुंबईत आहेत आणि आम्ही कोणताही वेळ न घालवता निर्णय घेऊ, नाहीतर भारतीय जनता पक्षाचे लोक आमच्या हातातला ताट खेचण्याचा प्रयत्न करतील. इतके ते क्रूर आणि निर्घृण लोक आहेत. ते गौतम अदानीला घाईघाईत मुख्यमंत्री करतील इथे.
सर हिंदी में जानना
तर
रिसॉर्ट
हाँ,
चाहिए, मुख्यमंत्री
पॉलिटिक्स का डर है सर आपको?
एकनाथ शिंदे गुवाहाटीला
सर
को लेकर यहाँ पे फैसला होगा कि दिल्ली में फैसला होगा?
गेलेले होते आणि तिथं सरकार स्थापन केलं.
रिसॉर्ट पॉलिटिक्स का डर है आपको कल के नतीजों के बाद?
आता संजय शिरसाट म्हणतायत की आम्हाला गुवाहाटीला जायची गरज नाही.
हमको किसी का डर नहीं है, हमको किसी का डर नहीं है.
संजय शिरसाट म्हणतात गुवाहाटीला जायची गरज नाही आता आम्हाला, दुसरा प्रदेश पाहू.
महाविकास आघाड़ी का मुख्यमंत्री यहाँ पे फैसला होगा, दिल्ली में होगा?
एकनाथ शिंदे गुवाहाटीला घेऊन सरकार स्थापन केलं होतं.
ते बहुतेक मणिपूरला जातील, मणिपूरला जातील, मणिपूरला.
सर
मणिपूरला गौतम अदानींनी 2-4 रिसॉर्ट बांधलेले आहेत.
महाविकास आघाड़ी के मुख्यमंत्री का फैसला महाराष्ट्र में होगा कि दिल्ली में?
महाराष्ट्र में होगा, मुंबई में होगा.